CITY India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महाड शहरामध्ये बंदुकीची गोळी लागून तरुणाचा मृत्यू, मृत्यूचे कारण अद्याप अस्पष्ट. महाड शहरामध्ये आज दुपारी 1 वाजताच्या सुमारास एका अल्पवयीन तरुणाच्या डोक्याला गोळी लागून त्याचा मृत्यू झालेला आहे. शहरातील जुन्या नगरपालिका समोर इमारतीमध्ये सदरची घटना घडली आहे. श्रेयस सुनील नगरकर असे मृत तरुणाचे नाव असून वडील सुनील नगरकर यांच्या लायसनधारी बंदुकीतून गोळी लागून त्याचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. महाड शहरातील तांबट आळी येथील घटनेने शहरामध्ये खळबळजनक वातावरण निर्माण झाले आहे. श्रेयस याने स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली की बंदुकीतून सुटल्याने त्याला गोळी लागली याचा तपास पोलीस करीत आहेत. मृत्यूचे कारण अद्याप अस्पष्ट असले तरी घटनास्थळी महाड शहर पोलीस ठाण्याचे सर्व पोलीस अधिकारी दाखल झाले असून पंचनामा प्रक्रिया सुरू आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी निलेश लोखंडे, रायगड.